चरित्रे महान संगीत तज्ञांची या अंतर्गत आज आपण गायिका देवकी पंडित यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. संगीताची सौंदर्य अनुभूती यायला एखादा क्षणही पुरेसा असे म्हणणारी देवकी पंडित संगीत गायिका म्हणून नव्या पिढीची आवडती आहे. तसेच हिंदुस्तान शास्त्रीय संगीतामुळे संगीत जाणकारांची पण आवडती आहे. खास करून मालिकांच्या शीर्षक गीतामुळे ती जास्त लोकप्रिय झालेली आहे. मुले ज्या वयात फक्त आई किंवा नातेवाईकांना कळतील असे बोबडे बोल बोलतात, त्याच वयात देवकीची स्वरांशी ओळख झाली. दोन पिढ्यांचा संगीत वारसा तिला लाभला. आई श्रीमती उषा पंडित यांच्याकडे तिने वयाच्या 10व्या वर्षापर्यंत गायनाचे शिक्षण घेतले. त्यानंतर पंडित वसंतराव कुलकर्णी, स्वर्गीय पंडित जितेंद्र अभिषेकी, किशोरी आमोणकर अशा मान्यवरांच्याकडे ती शिकली. पंडित बबनराव हळदणकर यांचेही मार्गदर्शन तिला लाभले. तिने वयाच्या 9व्या वर्षी पहिल्यांदा जाहीर कार्यक्रमामध्ये गाणे म्हटले. 12व्या वर्षी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी दूरदर्शनसाठी गाण्याची संधी तिला दिली. तसेच पॉलिडॉर कंपनीतर्फे तिची बालगीतांची रेकॉर्डही निघाली. शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, भक्ती संगीत, सिने संगीत, फ्युजन अशा सर्व प्रकारचे गायन करायला तिला आवडते आणि या क्षेत्रात तिला लोकप्रियता पण मिळाली आहे. देवकी इनर सोल संदेश, बंदिश, अष्टप्रहर असे शास्त्रीय संगीतातले कृष्ण भजन, आराधना, महाकाली, श्यामरंग, वृंदावन, उपनिषद, अमृत असे भक्तिसंगीतातील अल्बम प्रकाशित झाले आहेत. हलका नशा, here, Krishna उत्सव असे नियोजनाचे अल्बम प्रकाशित झाले आहेत. 1986मध्ये तिने ऐश्वर्य गायन केलेल्या अर्धांगी या पहिल्याच चित्रपटासाठी तिला उत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून पारितोषिक मिळाले आणि त्यानंतर झी मराठीच्या सारेगमपचा उत्कृष्ट परीक्षक म्हणून तिला सन्मानही मिळाला.
त्रिलोक गुर्टू, पंडित हरिप्रसाद चौरासिया यांच्याबरोबर फ्युजनसाठी तसेच विविध संगीत समारोहामध्ये तिनं परदेशात आणि आपल्या देशात अनेक ठिकाणी गायन करून श्रोत्यांची दाद मिळवली आहे. तिने गायलेल्या रामदास स्वामींच्या रचना समाजात लोकप्रिय झालेल्या आहेत. कभी हा कभी ना, बेताबी, साज, दायरा, गिद्ध, गुड्डू अशा अनेक चित्रपटासाठी तिने एक पार्श्वगायन केले आहे व श्रोत्यांची दाद पण मिळवली आहे. संगीत रचनाही केल्या आहेत. झी टीव्हीवरील आभाळ माया, मानसी, वादळवाट, अधुरी एक कहाणी, रामायण, अवघाचे संसार, सांजभूल, जगावेगळी, बंधन, तुझ्या विना, काटा रोते कुणाला, सांज सावल्या, किमयागार, जीवलगा, तू माझा सांगती अशा मालिकांच्या शीर्षक गीतासाठी ती प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे ती घराघरापर्यंत पोचलेली आहे. झी सारेगमप या टॅलेंट हंट कार्यक्रमात परीक्षक म्हणून त्यांच्या गाण्याविषयी केलेले अचूक विवेचन आणि योग्य मार्गदर्शन श्रोत्यांच्याही ज्ञानात भर टाकणारे असते. गाणे ऐकावे कसे हे कळणे पण महत्त्वाचे असते. सामान्य श्रोत्यांना गाणे कसे ऐकावे याचे मार्गदर्शन उत्तम प्रकारे केले जाते. त्यासाठी स्वतःला गाणे उत्तम समजावे लागते. गायन क्षेत्रातील कुठलाही प्रकार त्यांना निषिद्ध नाही असे तिचे मत होते. गाणे कोणतेही असो, त्या गाण्याला शास्त्रीय संगीताची जाण असणे जास्त महत्त्वाचे असते, कारण सुरांचा पक्केपणा येण्यासाठी शास्त्रीय संगीत समजणे योग्य असते. ध्वनिमुद्रिका ऐकून त्याप्रमाणे नक्कल करता येते, पण असे गाणे आपले गाणे होत नाही. तासाभराच्या बैठकीच्या गाण्यातून रसिकांना आपलं करता येते, आनंद देता येतो. त्याप्रमाणे अर्ध्या मिनिटाच्या शीर्षक गीतातूनही सुद्धा तो आनंद आपल्याला देता येतो. केसरकर बाई केरकर शिष्यवृत्ती सलग दोनदा प्राप्त करणारी एकमेव महिला व्यक्ती म्हणजे देवकी पंडित. 1986 मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायनासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार, 2001 आणि 2002 साठी अल्फा गौरव पुरस्कार, 2002मध्ये सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिकासाठी महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, 2002मध्ये मेवाता घराणा पुरस्कार, 2006मध्ये आदित्य बिर्ला कलाकिरण पुरस्कार, 2001 आणि 2मध्ये अल्फा गौरव पुरस्कार, 2002मध्ये मेवाती घराणा पुरस्कार, 2011मध्ये झी चित्र गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळालेल्या ह्या उत्कृष्ट गायिका आहेत. धन्यवाद.